Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
तर अजून काय कुठलं असल्या टेम्परेचरला फळ गळलं नाही, काय नाही, पाणी थोडं कमी आहे तरी सुद्धा भरपूर सेटिंग झाली.
म्हणजे आता त्या पानापेक्षा फळ जास्त आहे.
पानापेक्षा फळ जास्त आहे आता.
मी रामाचा प्रतिनिधी सीताराम एंटरप्राइजेस टेंभुर्णी याच्या माध्यमातून भरणे साहेबांच्या प्लॉट आपण ते रामाचं सगळं ते हे दिले, प्रोडक्ट दिले आपण, ते त्यांचे तोंड आपण ऐकूया.
माझं नाव संतोष मधुकर भरगंडे, टेंभुर्णी. ही पेरूचा प्लॉट आपण हे वापरायला चालू केले. ह्यांचं काय पहिला बेसळ फिसळ काय टाकला नाही आपण. हे साहेब देते तेवढं ट्रीटमेंट सोडलं, पण प्रत्येक झाडाला पानागणी फळ उपलब्ध झालं आहे. अजून ह्यातले काय गळ नाही, काय नाही, दुसरं काय कुठलं फवारत नाही आपण. काय असेल ते सगळं Rama Agrotech घेतोय. रिझल्ट आता सध्या तर फुल आहे, 99% आहे.
तुम्ही छाटणी किती तारखेची?
छटणी 15 तारखेची आहे. मागच्या 2 महिने.
रोपे किती सगळे?
रोप 1200 येते आपले.
1200 रुपये.
हां, आता एकदम भारी आहे बा रिझल्ट.
तुम्हाला काय वाटतं आता?
सगळे म्हणजे कळे फिळे फुल निघली, सेटिंग चालू आहे, काय गळत नाही, कुठलं काय बाहेरचं कीटकनाशक काय नाही फवारलं
मित्रांनो, आपण यांना पेरूसाठी बायोसमृद्धी 60-20 आणि मायक्रोन्युट्रंटचा पहिला डोस दिलेला आहे. त्याच्या आधी बुरशीनाशक वॅमॅक्स आणि निमकरंज आणि रूटमॅजिकचं खांदणे डोस दिला आहे त्यांना. साधारणपणे आता पहिला डोस झाला आहे आणि आता हे दुसरा डोसचा उद्याच्या टायमात होणार आहे.
एकंदरीत एका डोसमध्ये एवढा रिझल्ट आला बघा, कसं वाटतं तुम्हाला?
नाही. ह्याचा रिझल्ट एक नंबर असल्यामुळे आपण दुसरा डोस आणला आहे. एक नंबर पहिल्यांदा आपण ट्रीटमेंट ठेवलं आहे. पहिल्या एका डोसमध्येच सेटिंग आणि भरपूर झाल्यामुळे कळी निघल्यामुळं आपण दुसरा डोस आता 60-20 आणि समृद्धी हे आता दुसऱ्या डोसला आणलं आहे.
समृद्धी
कालच आणलं आहे, उद्याच्याला सोडणार आहे आपण. तर अजून काय कुठलं असल्या टेम्परेचरला फळ गळलं नाही, काय नाही, पाणी थोडं कमी आहे तरीसुद्धा भरपूर सेटिंग झाली.
एवढी सेटिंग ठेवून जमून का आपल्याला
नाही, ह्यातली सेटिंग आपल्याला जवळजवळ 50% थिनिंग करायला लागणार आहे.
करावं लागेल. म्हणजे आता त्या पानापेक्षा फळ जास्त आहे.
पानापेक्षा फळ जास्त आहे आता.
शेतकरी मित्रांनो, ह्या डोसमध्ये एका डोसमध्ये अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. फळ पान आणि फळ आहे, काडी वगैरे मस्त फळे वगैरे आलेले आहे आणि सेटिंग बघू शकतो तुम्ही, विकसित झालेले आहे.
एका झाडाला कमीत कमी 150,
150, 100 प्लस 150 प्लस आहे.
हां, 150च्या म्हणूनच आहे सगळं.
150 प्लस सेटिंग.
150 पहिलं सेटिंग आहे प्रत्येक झाडाला.
तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिल्यांदा हा डोस घेतलेला आहे, अजून एक डोस देणार आहेत.
आणि एक महिन्यानंतर परत अजून ह्याचा सेटिंग झाल्यानंतर अजून एक व्हिडिओ आपल्याला येणार आहे. एक महिन्यानंतर आपण बघू शकतो की ह्यात रिझल्ट कसा बसलाय, फळ संख्या, फळ कसं झालंय, चकाकी, फळाची ग्रोथ, पान, झाड, याची आपण पुढील एक महिन्यानंतर आपण शूटिंग घेणार आहे. त्या शूटिंगमध्ये पाहू काय बदल होते ते. आता पण आपण तुम्हाला एक डोस दिला, त्याच्यामुळे तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी, अगदी समाधानी आहे, कारण सेटिंग पहिल्यांदाच झाले असं.
हां, रिझल्ट पण खास आहे.
रिझल्ट खास आहे, बिगर बेसळचा आहे. पहिले आम्ही 20-20 25-25 हजाराची इकरी बेसळ टाकत होतो.
शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकता?
ती बेसळ बंद करून त्यांचा 5 ते 4 हजार रुपयाचा पहिला डोस झाला आहे.
कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट आला आहे.
कमी खर्चात चांगला रिझल्ट आला. साहेब भेटले होते, म्हणले महिन्याला एक 5-1 हजार खर्च येईल. मी पकडले 6 महिन्यात 30,000 रुपये. 30,000चा आम्हाला पहिला बेसळ टाकायला लागायचा, ती बेसळ बंद झाला आहे. त्यामुळं आम्हाला हे आता खर्च करायला वाटत नाही, रिझल्ट भरपूर आहे. असं
शेतकरी मित्रांनो, तुम्ही काय सांगू शकता की वापरू का नाही वापरा?
एक नंबरने वापरावं, ज्याने वापरणारा मागरोज घेणे महत्त्वाचं आहे.
रिझल्ट कसा? 100% रिझल्ट आहे का?
100% रिझल्ट आहे, 99 नाही, 100% रिझल्ट आहे.
मित्रांनो, आपण यांना आता दुसरा डोस देतोय, बायोसमृद्धी 006020 आणि मायक्रोन्यूट्रन 555 1 लिटरमध्ये. हे त्यांना दुसरा डोस आहे आपला. आणि एक महिने आता हे सोडल्यानंतर एक महिना आपण अजून एक शूटिंग घेणार आहे, नंतर बघूया कसा रिझल्ट बसला आहे त्याचा. तर भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.